तो दोस्तों, हम वॉटरफॉल पहुंचने वाले.
वॉटरफॉल.
आणि चायची मजा घेतोय आणि आता मक्के खाणार आहेत आम्ही.
चाय.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फिरा मस्त आणि रहा स्वस्थ. तर आपण आज चालू आहोत एका नवीन ठिकाणी, जास्त लांब नाही आहे म्हणून ग्लव्स वगैरे काय घातलं नाही आहेत, जवळच आहे आपल्याकडे. आणि आता आपण आहोत मुंबई अहमदाबाद हायवेवरती आणि आता आपण जस्ट नालासोपारा क्रॉस केलं आहे, फ्यूल थोडं टाकलं आहे आणि आता आपण चालू आहोत वज्रेश्वरीच्या दिशेने. वज्रेश्वरी मंदिर थोडंफार कॅप्चर करणार आहोत आणि त्या ठिकाणचे थोडेफार दोन तीन स्थळ आहेत, म्हणजे तिकडच्या आसपास जी थ थोडीफार टुरिस्ट स्पॉट आहेत ते आपण थोडे एक्सप्लोअर करणार आहोत. ठीक आहे. आणि माझ्यासोबत माझा एक मित्र आहे, तो ह्यात तुम्हाला दिसत असेल, ह्याचं नाव आहे ऋतिक. सो आज वेदर पण खूप छान आहे, पाऊस नाही आहे जास्त, थोडाफार वाटेल असं वा असं वाटलं की पाऊस येतोय तर मग रेनकोट वगैरे पण आणलं आहे आणि काय रायडिंग गिअर्स पण काय घातलं नाही आहे, स्नी पण नाही घातलं आहे, हातामधले ते पण काय घातलं नाही आहे, असंच चालू आहे आपण. चला आता भेटूयात पुढे, आपण सिरसाट पाटाला भेटूया आता. आता थोडा वेळातच येईल तो, ठीक आहे. सो भेटूयात पुढे. सो आता हा आला आहे सिरसाट फाटा. आता इथून आपण लेफ्ट मारणार आहोत ब्रिजच्या खालून. विरार क्रॉस केल्यानंतर जो ब्रिज लागतो तिथून खाली जावं लागतं आणि तिथून तो सरळ रस्ता जातो वज्रेश्वरीला. वज्रेश्वरी आईचं मंदिर आहे तिकडे, खूप छान असं आणि प्रसन्नमय ठिकाण आहे ते. सो तिकडेच चालू आहे आता. तर मित्रांनो, त्या हायवे क्रॉस करून झाल्यानंतर एक दीड किलोमीटर आल्यानंतर असं काय व्ह्यू आहे तिकडे. आणि आज रविवार आहे म्हणून थोडी वाहनं जरा जास्त दिसत आहेत, नाहीतर ऑफ डेला इथे जास्त वाहनं नसतात, तिकडे क्राऊड भरपूर कमी असतो. खूप सुंदर असं ठिकाण आहे इथे.
राईट साईडला मस्त डोंगर आहेत, डोंगरावरती धुकं आलेत छान. आणि हा या रोडला तुम्हाला फक्त एक ते दोन पेट्रोल पंप बघायला भेटतील, एक इंडियन ऑइलचा आणि एक एच पीचा. आणि जर सी एन जी असेल तर सी एन जीसुद्धा एक आता नवीन तो ओपन झाला आहे. सो जर तुम्ही लांबून कुठून येत असाल, म्हणजे मुंबईवरून नाही तर अजून कुठून तरी जर तुम्ही येत असाल या ठिकाणी, तर पेट्रोलचा इथं काय इश्यू नाही आहे. बसची सुविधासुद्धा आहे इथून, वसईवरून आहे, नालासोपारावरून आहे, विरारवरून आहे. तुम्ही बसने सुद्धा येऊ शकता. एस टी बस असेल नाही तर प्रायव्हेट गाडी असेल ते पण सोडतात इकडे. लेफ्ट साईडला गेला तर तुम्हाला गणेशपुरी मंदिर दिसेल इकडे. आणि आपल्याला जायचं आता सरळ, तर आपण आधी सरळ जाऊ, आधी जाऊन येऊ पुढे, मग त्यानंतर जर येताना वाटलं की वेळ आहे तर मग इथे जाऊ आतमध्ये, ठीक आहे. तर मित्रांनो गणेशपुरी क्रॉस केल्यानंतर एक हल्ली पाच मिनिटावरती तुम्हाला वज्रेश्वरी आईचं मंदिर भेटेल तुम्हाला. हे आहे व-, वज्रेश्वरी गाव आहे आणि इथून थोडंसं पुढे गेल्यावरती एक पाच मिनिटावरतीच मंदिर लागणार इकडे. बघूया आता मंदिर कसं, म्हणजे आता इथे शूट करायला कसं अलाउड वगैरे आहे की नाही ते बघू पुढे आणि भेटू पुढे. चला मग. तर मित्रांनो आता आम्ही आपण आलो आहोत वरती आता, कारण की खाली परमिशन नाही आहे. आणि आता वरती आलो इथे फिरायला. हे समोर इथं मंदिर आहे, गोधडे बाबाचं मंदिर आहे इथे. आणि खाली परमिशन नाही आहे व्हिडिओसाठी, तर आम्ही फोनमध्ये थोडंफार शूट केलं आहे. आणि हा माझ्यासोबत आहे ऋतिक, जो आज माझा ट्रॅव्हल पार्टनर झाला आहे. तर आता आपण जाणार आहोत त्या ठिकाणी पुढे, त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथून मग नंतर इथे अजून एक पाण्याचे कुंड आहेत तिकडे, तिकडे जाणार आहोत. सो बघूया आता, चला. इथे तर आपल्याला ड्रोन शॉट काय भेटणार नाही आहेत, कारण की इथे परमिशन नाही आहे, मोबाईलवरती शूट केलं आपण. तर आता थोडंफार इथं ह्याच्यातून शूट करू, नाही तर फोनमधून शूट करू आणि लगेच निघू पुढे. तर मित्रांनो आता ते मंदिर आपण फिरून झालं, आता आता चालू आहोत पुढे.
सो तिकडे आता एक अजून एक मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, तिकडे चाललो आहे. नंतर मग तिकडून आम्ही जाऊ ते तिकडे गरम पाण्याचे कुंड आहे तिकडे जाऊ. सो बघू आता चला. आणि जर इथे तरी तर इथे पण शूट नाही भेटलं म्हणजे करायला ड्रोन वगैरे नाही तर मग काय मजा येणार नाही यार. सो बघू तिकडे जाऊन काय होतं ते. चला भेटू पुढे. पाणी फुल भरले इथे यार. ओके, तर मित्रांनो जर तुम्हाला पुढे जायचं असेल ना इथे तर समोर इकडे गरम पाण्याची कुंड आहे सरळ, आणि इथून जर तुम्ही लेफ्ट मारता तर तो रस्ता जातो साईबाबा मंदिराकडे. तर आपल्याला लेफ्ट मारून जायचं आहे साईबाबा मंदिराकडे. हा ब्रिज लागतो, ते जे दिसतंय ना ते मंदिर आहे समोर साईबाबा मंदिर. तर मित्रांनो हे बघा समोर आलं आपलं मंदिर, साईबाबाचं मंदिर.
बंद करू.
तर मित्रांनो आता पोहोचलो आपण इथे साईबाबा मंदिराच्या जवळ. सुंदर असं सोनेरी रंगाचं मंदिर आहे इथे छान. हां, तर मित्रांनो बघा हे साईबाबा मंदिर आहे आणि इथे शंकर भगवानची छान मूर्ती मोठी, आणि त्याच्यात मागे इथे तीन मंदिर आहेत. हे समोर जे मंदिर आहे ते आपल्या गणपती बाप्पाचं आहे आणि हे शनी भगवानचं मंदिर आहे, आणि तिथे तिकडे नवग्रह मंदिर आहे त्यासमोरच, आणि तिथे शंकराचं मंदिर आहे त्यासमोर आपला नंदी दिसतो तुम्हाला. सो खूप छान असा परिसर आहे या ठिकाणी, आणि इथे तुम्हाला आवाज येतोय बदकांचा, तो बदकं तिथे त्या मंदिराच्या समोरच आहेत. तर हे आम्ही पूर्ण फिरलं, आता झालं सगळं फिरून. आणि इथे आम्ही परमिशनसुद्धा घेतली की इथे ड्रोन वगैरे उडायला आणि शूटिंग करायला अलाउड आहे की नाही ते. सर ते बोलले आम्हाला की चालेल म्हणून. सो आम्ही आता ड्रोन उडवते, तर ड्रोन ह्याच्यात ठेवला आहे. सो आता थोड्या वेळा ड्रोन उडू आणि तोपर्यंत तुम्ही ड्रोनचे शॉट एन्जॉय करा.
तर मित्रांनो, ड्रोन पूर्ण उडून झाला आहे. आता चाललो आहे आपण पुढे, त्या ब्रिजजवळ चाललो आहे. तो वारा भरपूर वरती आहे आणि हा ड्रोन थोडा वारा जरा जास्त सहन करू शकत नाही, त्यामुळे जास्त रिस्क नाही घेतली. ड्रोन शॉट आवडले असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओजला. जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायचा असेल, म्हणजे इंस्टाग्रामवरती रील बघायचं असेल तर आपला इन्स्टा I डीला पण फॉलो करा. इथे इन्स्टा I D येत असेल तो नक्की फॉलो करा आणि तिकडे तुम्हाला हे व्हिडिओज बघायला भेटतील, थोडेफार शॉर्ट व्हिडिओज. ठीक आहे, चला आता भेटूयात पुढे. अजून एक एक दोन ठिकाणं फक्त एक्सप्लोर करायचं. तर मित्रांनो, आता आम्ही शिर्डीला म्हणजे साईबाबा मंदिर आहे ते पूर्ण फिरून झाले. आता आम्ही चाललोय परत. मागे तुम्ही बघताय मंदिर चांगलं, आणि आता आपण चाललोय रिव्हरच्या त्या साईडला क्रॉस करून. तर मित्रांनो, हे बघा इथे इकडे हे जे आहेत ना शेड आहे, ते इकडे गरम पाण्याचं कुंड आहे. आणि आता इथे पोलीसवाले जरा आलेत पाणी भरले म्हणून. बघता तुम्ही किती पाणी येते. तर मित्रांनो, थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला इकडे बस स्टँड बघायला भेटतं. बस स्टँड वज्रेश्वरीचं बस स्टँड इकडे समोर आहे राईट साईडला. वज्रेश्वरीचं बस स्टँड आहे इकडे. इकडे तुम्हाला बसेस वगैरे रिक्षा वगैरे सगळे भेटून जाईल इकडे. ठीक आहे, एस टी बस वगैरे. चल. आणि इकडून जर सरळ गेलात या इकडे वगैरे, इकडून जर सरळ गेलात ना तर लागते अंबाडी. तर मित्रांनो, पूर्ण फिरून झालं आपलं इकडे. गरम पाण्याचे कुंड पण थोडेफार ब आलो फिरून, तिकडे थोडा नाश्ता केला आपण. आणि जो ब्रिज आहे आणि प्रतिशिर्डी म्हणजे साईबाबाचं मंदिर आहे तिथे सुद्धा जाऊन आलो, थोडंफार एक्सप्लोअर केलं तिकडे. तर बघा इथे बस स्टँड आहे, गणेशपुरी बस स्टँड, आणि सरळ इथून गेला तर तुम्हाला गणेशपुरी मंदिर लागतं. तर मित्रांनो, इकडे सुद्धा शूटिंग वगैरे अलाउड नाही आहे, ड्रोन फोटोग्राफी पण अलाउड नाही आहे. सो इथे पण ड्रोन फोटोग्राफी वगैरे काय केलं नाही आहे. सो चालू आहे रिटर्न. इकडे I think काहीतरी फंक्शन वगैरे होतं वाटतं, त्याच्यामुळे हे मंडप वगैरे बांधलेत. इथे सुद्धा मंदिराच्या राईट साईडला गरम पाण्याचे कुंड आहेत. परमिशन भेटल्याशिवाय आपण शूट करत नाही आहे.
सो चला आपण आता इथून निघालो आहे गणेशपुरीवरून. छोटासा इथे अर्धा तास अर्धा पाऊण तास गेला आमचा इथे या साईडला. तर मित्रांनो आता तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या यूट्यूब चॅनलला, आणि तुम्ही जर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, इकडे सुद्धा लिंक होत असेल तर नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्हाला इथे दिसत असेल आय बटनमध्ये. ठीक आहे. So bye bye, good night, take care. लाल परीचं दर्शन इकडे आता जाताना झालं आहे. बसी कंटिन्यू आहे तिकडे बसी. आता हे बघा ही बस आता विरार ईस्टहून आले. सो तुम्हाला बसेस भरपूर भेटेल तुम्हाला वसई विरारवरून. जर तुम्ही मुंबईवर असाल तुम्हाला प्रायव्हेट कॅब करायला लागेल, नाहीतर मग तुम्हाला वसईवर वसई विरारवरून तुम्हाला येऊन बस पकडावी लागेल. ठीक आहे. सो चला मित्र मित्रांनो भेटूया असा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, फिरा मस्त आणि रहा स्वस्थ. शेवटचा एक ड्रोन शॉट बघून जाऊ, ड्रोन शॉट. तर मित्रांनो आम्ही आता परत आलोय वज्रेश्वरीमध्ये. अजून एक वॉटरफॉल आहे तो बघा आलोय. सो आता पाऊस पण नाही आहे, आता ड्रोन शॉट बघायला भेटणार तुम्हाला खूप छान असे. तर मित्रांनो वॉटरफॉल बघा किती मस्त वाटतोय, भरपूर फ्लो वाढला होता. अरे बापरे, पुढे गाडी खाली गेली, बापरे बाप. तर मित्रांनो लास्ट टाइम पण मी इकडे आलो उसगाव डॅमला. सो तेव्हा काय शूट वगैरे केलं नाही, तो तुम्हाला यावेळी दाखवतो मी. आणि मस्त एक बोटचा राऊंड पण मारतो मग.